AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळख असलेल्या एकदरे येथे सालाबादप्रमाणे चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा बालगोपाल वारकरी शिक्षण संस्था कावडई येथील माऊली महाराज क्षीरसागर यांच्याकडे देण्यात आली. त्यांच्या सर्व बालगोपाल वारकरी चिमुकल्यांनी, ग्रामस्थ, महिला भगिनी तसेच तरुणांनी या कीर्तनाचा आनंद घेतला. वैष्णव महाराज मुंडे वाकी यांची तालबद्ध मृदंगाला साथ मिळाली. रात्री नऊ ते अकरा या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनासाठी गावातील सर्व भजनी मंडळ तसेच महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पहारेकरी अन्नदाते बाळू भांगरे, बाळू तळपे, काळू भांगरे, नंदू भांगरे, खंडू भांगरे, ठकूबाई कुलाळ, रामदास भांगरे, धोंडू भांगरे, भाऊसाहेब भांगरे, विठ्ठल भांगरे, संपत तळपे, लक्ष्मण तळपे, अनिल पोटे, लहू पोटे, सुनील पोटे, भागा सखाराम भांगरे, संपत भांगरे, गणपत भांगरे, काळू तळपे, हिरामण धराडे, आनंदा भांगरे यासह पंचक्रोशीतील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AVP NEWS नेटवर्कसाठी प्रतिनिधी बाजीराव भांगरे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.